नमस्कार. शिक्षण कसे असावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा आहे शिक्षणाचा अर्थ. शिक्षणाचा अर्थ हा अमर्याद आहे, विस्तीर्ण आहे, विशाल आहे. शिक्षणाचा अर्थ संकुचित नाही, कारण शिक्षण हे संकुचित नसतं, तर शिक्षण हे अमर्याद असतं, विस्तीर्ण असतं. शिक्षण हे अमर्याद विस्तीर्ण असते. शिक्षण हे विशाल महाकाय आहे. शिक्षण हे कधीच संपत नाही. माणूस संपेल, युग बदलेल, काळ बदलेल, या कोणतीही उलथापालथ होईल, परंतु शिक्षणाची वाहती धारा ही कधीच संपत नाही, तर ती अखंडपणे वाहतच राहते. कारण शिक्षणाचा अर्थ हा संकुचित नाही, तर अमर्याद आहे, विस्तीर्ण आहे. म्हणून कोणताही मनुष्य किती जरी शिकला तरी तो या अखंड महासागराच्या कडे इतकाच ज्ञानी असतो, शहाणा असतो, या शिकू शकतो. कारण मनुष्याने किती जरी शिकायचा प्रयत्न केला या किती जरी ज्ञानी व्हायचा प्रयत्न केला तरी तो शिकता शिकताच त्याचा अंत होतो. तरी मनुष्य परिपूर्ण ज्ञानी या सर्वज्ञानी होत नाही. म्हणून शिक्षण हे विस्तीर्ण आहे, शिक्षण हे विशाल आहे. विशाल काय आहे? कारण शिक्षण हे कधी संपत नसतं, तर सतत वाहत राहतं. शिक्षण ही सतत वाहत राहणारी धारा आहे. शिक्षण ही अखंडपणे वाहत राहणारी धारा आहे. म्हणून शिक्षणाची वाहती गंगा कधी संपत नाही. म्हणून शिक्षण हे संकुचित नाही, तर ते अमर्याद आहे, विस्तीर्ण आहे. म्हणून शिक्षणाचा अर्थ आपण संकुचितपणे घेऊ शकत नाही, तर शिक्षणाचा अर्थ अमर्याद, विस्तीर्ण, विशाल काय असा घेऊ शकतो. म्हणून शिक्षण हे अमर्याद आहे, विस्तीर्ण आहे. कारण शिक्षण हे कधी संपत नाही. काही होईल परंतु शिक्षण हे कधी संपणार नाही. शिक्षण हा शब्द संस्कृतमधील आहे. शिक्षणाचा अर्थ प्रशिक्षण असा होतो. शिक्षण ही अध्ययन सुकर करणे किंवा ज्ञान, कौशल्य, मूल्य, विश्वास व सवयीच्या प्राप्तीची प्रक्रिया आहे. अध्यापन, प्रशिक्षण, कथा सांगणे व संचलित संशोधन याचा शैक्षणिक पद्धतीत समावेश होतो. शिक्षण हे वारंवार वारंवार शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली होत असते. तथापि विद्यार्थी स्वतःला सुद्धा शिकू शकतो. शिक्षण ही एक औपचारिक किंवा अनौपचारिक वातावरणात होऊ शकते व प्रत्येक प्रत्येक अनुभव ज्याचा व्यक्तीचा विचार करणे, अनुभवणे किंवा कृतीवर प्रगत परिणाम असतो, त्या शैक्षणिक गृहीत धरता येते. अध्यापनाच्या पद्धतीलाच अध्यापनशास्त्र असे म्हणतात. शिक्षण म्हणजे वाढ, विकास, संगोपन, पालनपोषण वा चांगले संस्कारशील घडवणे होय. शिक्षण म्हणजे शिकणे व शिकवणे होय. शिक्षण म्हणजे स्वतः शिकणे, दुसऱ्याला शिकवणे होय. शिक्षण म्हणजे स्वतःची सुधारणा करणे होय. शिक्षण म्हणजे स्वतःचा या इतरांचा सर्वांगीण विकास करणे होय, प्रगती करणे होय. असा शिक्षणाचा अर्थ हा अफाट आहे, विस्तीर्ण आहे. कारण शिक्षण ही एक वाहती धारा आहे. वाहती धारा कधी संपत नाही. शिक्षणामुळे कोणीही विद्वान होऊ शकतो. शिक्षणामुळे त्याची पूर्ण सुधारणा होते. शिक्षणामुळे तो परिपूर्ण सुधारतो, त्याची प्रगती होते, त्याचा विकास होतो. त्याला काय चांगलं, काय वाईट, काय योग्य, काय अयोग्य, काय खरं, काय खोटं हे सर्व कळतं. शिक्षणामुळे त्याला सर्व माहिती मिळते. शिक्षणामुळे त्याची वृद्धी होते, त्याचा विकास होतो. म्हणून शिक्षणामुळे त्याच्या बुद्धीचा, त्याच्या मनाचा, त्याच्या अंतरंगाचा विकास होतो. म्हणून शिक्षणाचा अर्थ हा अमर्याद आहे, विस्तीर्ण आहे, विशाल आहे, विशाल आहे. कारण शिक्षण म्हणजे स्वतःची सुधारणा तर करणेच करणे होय, परंतु इतरांची सुधारणा सुद्धा करणे होय. अनेक कला जोपासणे, या अनेक कौशल्ये संपादन करणे, या अनेक अनेक मार्ग अवलंबणे, या प्रगती विकास करणे म्हणजे शिक्षण होय. म्हणजे आपल्या स्वतःची, आपल्या मनाची, आपल्या विचारांची, आपल्या ज्ञानाची, आपल्या बुद्धीची परिपक्वता म्हणजे शिक्षण. म्हणजे या कथा सांगणे, या काही संशोधन करणे, या कशाचा शोध लावणे, या काही कृती करणे, या काही प्रयोग करणे, या चांगला मार्ग दुसऱ्याला दाखवणे, या ज्ञानाद्वारे, बुद्धीद्वारे इतरांना प्रगत करणे म्हणजेच शिक्षण होय. शिक्षणाचा अर्थ हा अगाध आहे, अपार आहे. म्हणून शिक्षणाचा अर्थ हा अमर्याद आणि विस्तीर्ण आहे. शिक्षण ही एक वाहती धारा आहे. शिक्षण ही एक वाहती गंगा आहे. शिक्षण ही एक अफाट वाहती विस्तीर्ण महाकाय विशालकाय एक धारा आहे. कारण शिक्षण ही कधी संपत नाही, तर शिक्षण हे वाहत राहणारी धारा आहे.
कारण शिक्षणाचा अर्थ संकुचित घेता येत नाही, म्हणून शिक्षण हे अमर्याद आहे, विस्तीर्ण आहे, विशालकाय आहे. शिक्षण हे एक वाहत राहणारी गंगा आहे. अशा प्रकारे शिक्षणामुळे आपलं सर्व अज्ञान, आपली भीती, आपला अविश्वास, आपला अंधकार हा दूर होतो व मनुष्य ज्ञानी होतो, ज्ञानी होतो, प्रगत होतो आणि त्याला सर्व प्रकारचं ज्ञान प्राप्त होतं केवळ शिक्षणामुळे. शिक्षण जर नसतं तर मनुष्य अंधकारातच राहिला असता, मनुष्य अज्ञानीच राहिला असता, त्याचा कोणताही विकास झाला नसता, त्याची कोणतीही प्रगती झाली नसती, त्याला काही कळालं नसतं, त्या ज्ञानाचा बुद्धीचा विकास झाला नसता आणि तो अंधकारातच चाचपत पडलेला असता. त्याची प्रगती झाली, त्याचा विकास झाला, त्याची वृद्धी झाली, त्याला शहाणपण आलं, त्याला समज आली, त्याचं ज्ञान वाढलं, तो शहाणा झाला, तो जाणता झाला. हे सर्व शिक्षणामुळे, कारण शिक्षणामुळेच तो यशाच्या टोकावर जाऊ शकतो, शिक्षणामुळेच त्याची सर्वांगीण प्रगती होते, शिक्षणामुळेच त्याचा सर्व विकास होतो, शिक्षणामुळेच त्याची वृद्धी होते, शिक्षणामुळे त्याच्या मनाचा, त्याच्या बुद्धीचा, ज्ञानाचा विकास होतो आणि शिक्षणामुळेच तो पाहिजे ते हवे ते करू शकतो. या शिक्षणामुळे तो स्वतःची सर्वांगीण प्रगती करतो, तसेच इतरांची सर्वांगीण प्रगती करतो. म्हणजे शिक्षणामुळे तो आधी शिकतो आणि नंतर दुसऱ्यांना शिकवतो, आधी शहाणा होतो, नंतर दुसऱ्यांना शहाणा करतो. शिक्षणामुळे आपलं अस्तित्व जागा होतं, शिक्षणामुळे आपली अस्मिता जागी होते, शिक्षणामुळे क्रांती होते, शिक्षणामुळे सर्वांची प्रगती होते, शिक्षणामुळे प्रत्येक देशाचा विकास होतो, शिक्षणामुळे जागृती होते, शिक्षणामुळे उत्क्रांती होते, शिक्षणामुळे सर्व काही घडून येते. म्हणजे शिक्षण हे एक असा महत्त्वाचा अलंकार आहे, असा एक हिरा आहे की ज्यामुळे सर्व विकास होतो, सर्व प्रगती होते. म्हणून शिक्षण ही कधीच न संपणारी एक अशी अनमोल, मूल्यवान, सतत वाहत राहणारी अखंड अनंत धारा आहे. काव्य, कला, काव्य करणे, कविता करणे या कोणतीही कला, कौशल्य या कोणतेही शोध लावणे, संशोधन करणे हे सर्व घडतं केवळ शिक्षणामुळे. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षणाचा अर्थ हा अगाध आहे, अपार आहे. अशा प्रकारे शिक्षण एक वाहता झरा आहे. असे हे शिक्षण अखंड अनंत आहे. शिक्षणाचा अर्थ हा व्यापक आहे. शिक्षणाचा अर्थ हा अवाढव्य आहे. शिक्षणाचा अर्थ हा प्रगल्भ आहे. शिक्षणामुळेच मनुष्य हुशार होतो, शहाणा होतो, बुद्धिवान होतो, कर्तृत्ववान होतो, समजदार होतो, ज्ञानी होतो, महाज्ञानी होतो, सुंदर होतो आणि त्याचं जीवन शिक्षणामुळेच सुंदर, रंगमय, समृद्ध, सुखमय होतं. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वपूर्ण आहे. म्हणून शिक्षणाचा अर्थ संकुचित नाही, तर शिक्षणाचा अर्थ अमर्याद, विस्तीर्ण, विशाल आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.